अमरावतीला एक प्रश्न आला होता की लहान मुलांना आश्रमात आपण देतो ते योग्य की अयोग्य. त्या अनुषंगाने मी तिथं उत्तर दिलं होतं का ते चुकीचं आहे, तो आपला धर्म नाही. कारण आपला जो इतिहास आहे काय आहे, त्यागी यांचा, आचार्य त्यागी होते, महादाईसा त्यागी होते. म्हणजे संसार करून हा संसार अनिष्ट आहे म्हणून सोडून परमेश्वराला एकनिष्ठ अनन्यभावे शरण जाऊन अनुसरणारे जीव म्हणजे त्यागी, म्हणजे आपल्यासारखे. थोडक्यात इतिहास तोच आहे, परंतु आपण काही शब्द अर्थ जे चुकीचे घेतले त्यातून काही गोष्टी निर्माण झाल्या. देव काय म्हणतात, येत एक जन्म दिजो का मा काय होईल ते पाहिजे, एक जन्म द्या. मग आपण जन्म काय समजलो, जन्म कशाला समजलो का जन्मापासून मरेपर्यंत तो जन्म, पण तो देहाचा जन्म आहे. परमेश्वराला देहाचा जन्माची अपेक्षा नाही आहे. जेव्हा बोध झाला तो बी एक जन्म, जेव्हा अनुसरण झालं तो एक जन्म, त्या अनुसरणाच्या नंतरचा जन्म परमेश्वर म्हणतात मला द्या, तर मग मी तुम्हाला कुठं नेली आहे बघा. आता तसं पाहायला गेलं तर इतिहास तर आहेच आहे, पण असं उत्तर दिल्यानंतर बऱ्याच साधू संतांचे वासनिकांचे कमेंट्स आल्या, कारण त्यांनी मुलं दिलेलं राहते किंवा द्यायला राहते किंवा काहीतरी प्रॉब्लेम असतात. एकाने तर अशी कमेंट केली का खरे साधू फक्त बालभिक्षुकच असतात म्हटले. म्हणजे त्यांनी अशी कमेंट केल्यामुळे त्यांनी आचार्यांना नाकारलं, माईम भटांनाही नाकारलं, महादाईसांनाही नाकारलं, कारण ते बालभिक्षुक नव्हते. आणि खरा बालभिक्षुकच जर भि भिक्षुक आहे असं तो म्हणतोय, तो कोणी जो असेल ज्यांनी मला कमेंट केली आहे, याचा अर्थ तो आचार्यांना मानत नाही, महादाईसांना मानत नाही, माईम भटांना मानत नाही, जो यांना मानत नाही आपले मूळ पुरुष आहे, तर आपण त्यांना का मानायचं, हा बी प्रश्न पडतो की नाही. त्याच्यामुळं ह्या अन्यथा ज्ञानातून निर्माण झालेल्या गोष्टी आहे. त्याच्याही पुढं जाऊन आपण विचार करायचा जीव स्वतंत्र आहे. परमेश्वराने सिद्धांत काय सांगितलं, जीव स्वतंत्र पदार्थ आहे. जर तो स्वतंत्र पदार्थ आहे तर माझं दान करण्याचा अधिकार माझाच आहे. आलं का लक्षात? माझा निर्णय घेण्याचा अधिकार माझाच आहे. मी एखाद्या दोन वर्षाच्या एक वर्षाच्या मुलाला त्याला काही कळत नसताना दान देणं म्हणजे त्याच्या अधिकारावरती गदा घालणं, बरोबर की नाही? त्याला संस्कार करायचे, संस्कार करा, त्याची योग्यता निर्माण करा, त्यासाठी प्रयोग करा. आणि ते मी सांगितले पण. उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतात, मुलांना मामा मामाकडे प पूर्वी पाठवायचे, आता मामा बी नेत नाही, मामी नेत नाही, आणि आपणही पाठवत नाही, कारण आपल्यालाच गॅरंटी नाही. त्याच्यामुळे मग आपण काय करायचं, आपण मग मधला मार्ग काढतो, कुठंतरी ट्रिपला नेतो, शिबिराला पाठवतो. त्याच्यापेक्षा काय करा, जिथं आश्रम आहे त्या आश्रमांमध्ये पाठवा, का ते आश्रम योग्य कोणते काय, तिथं काही सिस्टम आहे का नाही पाहून आठ दिवस पंधरा दिवस महिनाभर तिथं राहतील, संस्कार होतील. आणि असे प्रयोग आमच्याकडे आम्ही केले.
एक आमचेच मित्र होते आहे, त्यांच्या दोन मुली, म्हणजे त्यांना मुली चार पाच असल्यामुळं दोन लहान मुली ते ते पाठवायचे मी सांगितल्यानुसार, आणि पाठवता पाठवता त्या मुली बारावी झाल्या आणि दरवर्षी तिकडे जायच्या पण, म्हणजे त्यांना आवड पण लागली. बारावीनंतर त्यांनी स्वतःहून निर्णय घेतला का आम्हाला लग्न नाही करायचं, आम्हाला संन्यास घ्यायचा, आणि आज त्या जाधववाडीला दीक्षित आहे. तर अशा पद्धतीत त्यांनी घेतलेला निर्णय हा त्यांच्यासाठी उपयोगाचा आहे. आपण त्याला कळत नाही, काही नाही, आपला अधिकार नसताना त्याचा संकल्प सोडणं आणि त्याला मार्गात पाठवणं हे चुकीचं अशा अर्थाने मी बोललो, पण त्याचा गैरअर्थ घेतला गेला, तर ते चुकीचंच आहे. त्याच्यावर संस्कार करण्याची जबाबदारी तुमची आहे, तुम्ही द्या, तो आपला इतिहास नाही आहे. आणि भिक्षुक भिक्षुक असतो, तो बाल भिक्षुक असो किंवा त्यागी भिक्षुक असतो, हे आपल्या डोक्यात वर्गीकरण केलेलं आहे. आपण हा बाल भिक्षुक, हा त्यागी भिक्षुक, भिक्षुक भिक्षुक आहे, ज्यांनी त्याग केला तो भिक्षुक, अलग लक्षात. त्याच्यामुळं ज्यांनी परमेश्वराच्या प्राप्तीच्या अनुषंगाने रस्ताला सुरुवात केली तो भिक्षुक, मग उद्या तुम्ही बी असणार आहे. त्याच्यामुळं याचं वर्गीकरण आपण डोक्यात करू नये. आता हे नामधारक वासनिकांच्या डोक्यात येईल राहत, कारण आम्हाला ते ऐकावं लागतं नाही ते बालभिक्षुक आहे, मग ते बालभिक्षुक आहे ना, आम्ही काय करतोय, आम्ही कोण आहे, मग बालभिक्षुक म्हणजे काय? आता हे सर्वात त्यागी लोकांना बी आव्हान आहे, अडचणीचं आहे, कारण ते उपभोगून आलेले राहतात म्हणून अडचणी, आणि यांनी उपभोगलेलं नसतं म्हणून अडचणी. त्यांना जास्त आकर्षण असतं उलट, म्हणजे त्यांना आव्हान आहे, आपल्याला आव्हानच आहे, परंतु आपण अनिष्ट म्हणून पाहतो आणि ते अभिलाषा म्हणून पाहतो. त्याच्यामुळं हा वादाचा विषय होऊ शकत नाही, चर्चेचा विषय होऊ शकत नाही. पण लहान मुलांना आश्रमात देऊ नये या विचाराचा मी आहे, ते आपला इतिहास नाही. आणि मी तिथं सांगितलं होतं देऊ तर नकाच नका, पण दिलेलं असेल तर परत घेऊन या, काही दोष लागणार नाही, लागला तर मला लागू द्या. त्याच्यावरून साऱ्या बऱ्याच गोष्टी, हाच प्रश्न आहे ना. हां, तर त्याच्यामुळं तसं काही नाही, ती परंपराच नाही आहे, त्याच्यामुळं तो विचार आहे आपण. आणि नाही तरी तुम्ही तर काय करणार, कारण तुम्ही तुमचा संकल्प सोडीना, तुम्ही पोरांना कायला पाठवला, तुमच्याकडे तो विषयच नाही आहे, <laughs> तुमच्याकडे तो विषयच नाही, तुमचा संकल्प तुम्ही सोडायला तयार नाही, तुमची हाव तयार तयार नाही, पोरांचा तो विचारच नाही करत. परंतु हा प्रश्न आला आहे, त्याच्यामुळे त्याचं चिंतन केलं आपण, ठीक आहे, काही हरकत नाही.